दुचाकी मोटरसायकल चोरी करणाऱ्या परराज्यातील सराईत दोन आरोपींना अटक. मोटरसायकल चोरट्यांकडून 6,50,000 रुपयांच्या 13 मोटरसायकली जप्त. मिरज, तासगाव, MIDC Kupwad, Kavathe Mahankal, Sangli शहर, कर्नाटक राज्यातील कागवाड व कुडची येथून मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना सांगली येथील एलसीबी पथकाने अटक केली असून या प्रकरणी रणजित श्रीधर लोखंडे, वय 25, सध्या राहणार अहिल्यानगर सांगली, मूळ गाव राहणार मल्हारवाडी मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, अशोक विश्वनाथ काशीद, वय 26, सध्या राहणार प्रकाशनगर अहिल्यानगर सांगली, मूळ गाव मांजरी चिक्कोडी, जिल्हा बेळगाव अशी चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी 6,50,000 रुपये किमतीच्या तब्बल 13 मोटरसायकली असा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. एलसीबीच्या कारवाईत मोटरसायकल चोरीची तब्बल 9 गुन्हे उघडकीस आले आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली एलसीबीच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील अनिल ऐनापुरे, सचिन धोत्रे, सूरज थोरात, विनायक सुतार यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तानंग फाटा येथे पुलाच्या खाली दोन इसम विना नंबर प्लेटची चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी आले आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे तानंग फाटा पूल परिसरात निगराणी करीत असताना दोन इसम विना नंबर प्लेटचे मोटरसायकल जवळ रस्त्याकडेला थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता व त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलबाबत हक्काबाबत विचारणा केली असता रणजित लोखंडे यांनी सांगितले की त्याने व सोबत असलेला अशोक काशीद यांनी मिळून वेळोवेळी मोटरसायकली चोऱ्या केल्या असून त्यापैकी एक मोटरसायकल असल्याचे पोलिसांना कबूल केले आहे. इतर मोटरसायकली अहिल्यानगर सांगली येथील भाड्याने राहत असलेल्या घराच्या शेजारी मोकळ्या जागेत लावल्या असल्याचे कबूल केले आहे. याबाबत मिळालेल्या मोटरसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता मिरज ग्रामीण, तासगाव, MIDC Kupwad, Kavathe Mahankal, Sangli शहर व कर्नाटक राज्यातील कागवाड व कुडची येथील पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. रणजित श्रीधर लोखंडे हा रेकॉर्डवरील सराईत आरोपी असून यापूर्वी त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील समोर आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Sachin Dhotre, Imran Mulla, Arun Patil, Amol Aydale, Kuber Khot, Prakash Patil, Anant Kudalkar, Suraj Thorat, Sunil Jadhav, Vinayak Sutar, Abhijit Thanekar, Rohan Ghaste, Shridhar Bagdi, captain Gundwade, Vivek Salunkhe, Ajay Patil यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi News Network.